आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
युवक काँग्रेसच्या वतीने आमदार लोणीकर यांच्या वक्तव्याचा निषेध. परभणी जिल्हा युवक काँग्रेसच्या वतीने महात्मा ज्योतिबा फुले पुतळा परिसरात परतूर विधानसभेचे आमदार बबन लोणीकर यांनी शेतकऱ्याविरुद्ध केलेल्या वक्तव्याचा जाहीर निषेध करत कपडे, बूट, साडी, चोळी, मोबाईल व पैसे देऊन जाहीर निषेध करण्यात आला. तुझ्या बापाला पेरणीचे पैसे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी दिले, तुझ्या अंगावरचे कपडे आम्ही दिलेत, असेही वादग्रस्त वक्तव्य बबन लोणीकर यांनी केले. या वक्तव्याचा निषेध करताना युवक काँग्रेसचे परभणी जिल्हाध्यक्ष अमोल जाधव यांनी परभणी येथील महात्मा ज्योतिबा फुले पुतळा परिसरामध्ये निषेध व्यक्त करत सांगितले की, भारतीय जनता पक्षाचे नेते मागील 10 वर्षामध्ये शेतकऱ्यांच्या विरुद्ध गरळ ओकत आहे. यांना शेतकऱ्यांचे काही देणे घेणे नाही. बीजेपीचे नेते ब्रिटनची देशी आवृत्ती आहे. लोकशाहीत ही भाषा वापरणारे संविधान विरोधी आहेत. नरेंद्र मोदी यांचे कपडे, बूट या जनतेमुळे आमदारकी, खासदारकी, जनतेमुळे गाडीतील डिझेल, विमानाचे तिकीट, नेतेगिरी जनतेमुळे, संविधानात पद स्थान जनतेमुळे. तसेच काँग्रेस व युवक काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी बीजेपी सरकारचा व नेत्यांच्या विरोधात घोषणा दिल्या. तसेच बबन लोणीकरांना कुरिअर पोस्टने कपडे, बूट, साडी, चोळी, मोबाईल व पैसे घरी पाठवले आहे. महात्मा फुले पुतळा परिसरामध्ये निषेध करण्याचे कारण प्रवक्ते सुहास पंडित यांनी सांगितले की, शेतकऱ्यांचा आसूड या पुस्तकातून महात्मा फुले यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नांना वाचा फोडली आणि त्यांच्या हक्कासाठी लढा देण्याचे आवाहन केले, ज्यामुळे समाजाला एक नवीन दिशा मिळाली, असे मत व्यक्त केले. सदरील आंदोलनात युवक काँग्रेसचे पदाधिकारी प्रदीप सोनटक्के, उपसभापती अजय चव्हाण, सुहास पंडित, दिगंबर खरवडे, वैजनाथ देवकते, राम जाधव, अंगद सोगे, शजी अहमद खान, तानाजी भोडे, शेख नबी, राम कुऱ्हे, विजय मोरे, राज बहिरट यांच्यासह युवक काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आरोग्य राज्यमंत्र्यांच्या मतदारसंघात रुग्णांची हेळसांड. सेलू शहरातील उपजिल्हा रुग्णालयात रुग्णांची उपचाराअभावी हेळसांड होत असल्याचा प्रकार समोर आला आहे. प्रसूतीसाठी आलेल्या रुग्णावर उपचार नाकारल्याचा प्रकार घडल्याने रुग्णांच्या नातेवाईकांनी डॉक्टरावर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
सेलू शहरातील उपजिल्हा रुग्णालयात सुरैया अरबाज खान यांना प्रसूतीसाठी सकाळी 8 वाजता दाखल करण्यात आले. दरम्यान कर्तव्यावरील असलेल्या डॉक्टरांनी तपासणी न करता प्रसूतीची पहिली वेळ आहे, प्रसूतीसाठी वेळ लागेल असे म्हटले. मात्र परत 3-4 तासांनी डॉक्टरांनी रुग्णास तपासणी करण्याची नातेवाईकांनी आग्रह केला असता अजून वेळ लागेल असेच डॉक्टरांनी नातेवाईकांना सांगितले. तर कर्तव्यावरील असलेल्या डॉक्टर यांनी गाडीची वेळ झाली असल्याने उपजिल्हा रुग्णालयातून सुट्टी करून निघून गेले. तर रात्री 8 वाजेच्या सुमारास रुग्णास अतित्रास होऊन रुग्ण अस्वस्थ झाला असल्याने रात्रीच्या वेळी कर्तव्यावर असलेल्या डॉक्टरांनी रुग्ण दुसऱ्या रुग्णालयात हलविण्यास नातेवाईकांना सांगितले. 12 तासाचा कालावधी उलटून गेले तरी सेलू उपजिल्हा रुग्णालयातील कर्तव्यावर असणाऱ्या डॉक्टरांनी रुग्णास ना तपासता केवळ रुग्णास उपचार दिले नाहीत. सदरील रुग्णास खाजगी रुग्णालयात नातेवाईक घेऊन गेले असता रुग्णावर सिझेरियन शस्त्रक्रिया करून रुग्ण व बाळाचे प्राण वाचविले. दरम्यान 12 तास उपजिल्हा रुग्णालयात रुग्णांची केवळ हेळसांड करण्यात आली असल्याने सदरील रुग्णालयाचे उप अधीक्षक जनार्दन गोडेगावकर, डॉक्टर कोंडावार, गिरी मॅडम यांच्यावर योग्य कारवाई करण्याची मागणी रुग्णांचे नातेवाईक शेख अयूब यांनी सेलू पोलीस प्रशासनाकडे केली आहे. जिंतूर सेलू मतदारसंघाचे आमदार तथा पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर या सार्वजनिक आरोग्य राज्यमंत्री आहेत. त्यांच्या मतदारसंघात महिला रुग्णास वेळेवर उपचार मिळत नाहीत ही गंभीर बाब असून उपचारास विलंब करणाऱ्या वैद्यकीय अधीक्षक, वैद्यकीय अधिकारी यांच्यावर कारवाई करणे हे गरजेचे आहे. शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान. शिकणे हेच खरं शस्त्र आहे आणि शिक्षणच खरी उन्नतीची गुरुकिल्ली आहे. या राजर्षी शाहू महाराजांच्या विचारांचा जागर करत एकलव्य बाल विद्यालय जिंतूर येथे शाहू महाराज जयंतीनिमित्त वर्ग 10वीमध्ये विशेष प्रावीण्य व प्रथम श्रेणीत उत्तीर्ण गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक SP गीते यांनी भूषविले, तर प्रमुख पाहुणे म्हणून संस्था सदस्य पवन लहाणे, चंद्रशेखर लहाणे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती, छत्रपती शाहू महाराज व जनार्दन लहाने गुरुजी यांच्या प्रतिमेच्या पूजनाने झाली. शाहू महाराजांनी सामाजिक समतेचा पाया रचला. विठ्ठल कांगणे.
सामाजिक बदल घडवण्यासाठी स्वतःच्या मुलीचा विवाह आंतरजातीय पद्धतीने करून समाजातील इतरांना प्रोत्साहित करून आदर्श निर्माण केला. अस्पृश्य समाजाला व्यवसाय निर्माण करण्याची संधी देऊन सामाजिक न्याय प्रस्थापित केला. हा राजर्षी शाहू महाराजांनी रचलेला समतेचा पाया आहे. त्यांची जयंती साजरी करत असताना समाजाने समतेचा पायावर स्वतः चालून समाज घडवावा, असे आवाहन प्राध्यापक विठ्ठल कांगणे यांनी केले. धम्ममैत्री संवाद अभियानाच्या वतीने परभणी शहरातील बी रघुनाथ सभागृहात संपन्न झालेल्या लोकराजा राजर्षी शाहू महाराज जयंती सोहळ्यात प्रमुख व्याख्याते म्हणून प्राध्यापक विठ्ठल कांगणे बोलत होते. परभणी शहर महापालिकेचे आयुक्त धैर्यशील जाधव यांच्या हस्ते राजर्षी शाहू महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. आपले मनोगतात व्यक्त करताना धैर्यशील जाधव यांनी सांगितले की, यशवंत शाहू महाराज झाले. त्यांच्या कार्यपद्धतीचा आदर्श समाज रचनेसाठी प्रेरणास्त्रोत आहे. यावेळी मंचावर स्वागत अध्यक्ष गौतम मुंडे, भदंत मुदितानंद थोरो, रिपाईचे ज्येष्ठ नेते DN Dabhade, Ranubai Waywad, Sunita Salve, Sushil Kamble, doctor Pravin Kankute, Karan Gaikwad, Kachru Godbole, Sanjay Bharade यांची प्रमुख उपस्थिती होती. सोहळ्याच्या प्रारंभी राजर्षी शाहू महाराज यांच्या जीवन चरित्रावर गीत प्रबोधनातून शाहीर दासराव पुंडगे, ढोलकी सम्राट सुभाष जोगदंड आणि संचाचे सांस्कृतिक सादरीकरण केले. या सोहळ्याचे सूत्रसंचालन प्रस्ताविक संजय बगाटे यांनी केले. या सोहळ्याच्या यशस्वी करण्यासाठी निमंत्रक गौतम भराडे, MM Bare, Sudhakar Shrikhande, Sudam Tup Sundare, Sunil Pawar, Bhushan More, Ravi Wawade, advocate Suman Uphade, advocate Mayuri Shirsat, Sumitra Lajade, Purnima Engade, Rekha Paikrao यांनी पुढाकार घेतला. चिमणगाव येथे टेम्पोच्या धडकेत मजुराचा मृत्यू. टेम्पोने पाठीमागून दिलेल्या जोराच्या धडकेत 50 वर्षीय मजूर गंभीर जखमी झाला. ही घटना 24 जून रोजी सकाळी 9:45च्या सुमारास सेलू तालुक्यातील चिमणगाव येथे घडली. उपचारादरम्यान मजुराचा मृत्यू झाला. सदर मजुराच्या अपघाती मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी टेम्पो चालकाविरुद्ध 25 जूनला बोरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बालाजी गुडगुडे यांनी तक्रार दिली आहे की, नामदेव बाबूराव जाधव, वय वर्ष 50, राहणार प्रतापनगर, परभणी असे मयताचे नाव आहे. नामदेव जाधव हे मजुरासोबत सेलू तालुक्यातील चिमणगाव येथे कामासाठी गेले होते. यावेळी ते फोनवर बोलत असताना MH 12 EF 4867 या क्रमांकाच्या टेम्पो चालकाने त्यांना पाठीमागून धडक दिली. यात नामदेव जाधव जखमी झाले. त्यांना उपचारासाठी परभणी येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. सदर प्रकरणी टेम्पो चालक शेख आरेफ शेख युसुफ यांच्या विरोधात बोरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अल-फलाह सोसायटीच्या वतीने मुस्लिम गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. सेलू येथील अल-फलाह एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटीतर्फे सिरतुन नबीनिमित्त घेण्यात आलेल्या निबंध स्पर्धा, सामान्य ज्ञान व इस्लामिक क्विज कॉन्टेस्टसह 10वी, 12वी, नीट, IIT व इतर विविध स्पर्धा परीक्षांमधील यशस्वी व गुणवंत मुस्लिम विद्यार्थ्यांचा सत्कारांचे आयोजन सेलू शहरातील साई नाट्यगृह येथे 29 जून रविवार रोजी दुपारी 1:30 वाजता करण्यात आले आहे. सत्कार कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अल-फलाह एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटीचे उपाध्यक्ष तथा सामाजिक कार्यकर्ते शेख महमूद सर हे राहणार असून प्रमुख वक्ते व पाहुणे म्हणून प्रसिद्ध व्याख्याते, मराठी मुस्लिम चळवळीचे संस्थापक तथा दंगामुक्त महाराष्ट्र अभियानाचे संयोजक शेख सुभान अली, प्रसिद्ध Islamic scholar architect Shaikh Arshad, All India Idol Teachers असोसिएशनचे राष्ट्रीय अध्यक्ष शेख रहीम हे उपस्थित राहून सामाजिक व शैक्षणिक विषयावर प्रबोधनात्मक मार्गदर्शन करणार आहे. सत्कार कार्यक्रमास जास्तीत जास्त बंधू भगिनी, विद्यार्थ्यांनी उपस्थित राहावे असे आवाहन अल-फलाह एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटीचे अध्यक्ष इंजिनियर अनीस कुरैशी, सचिव हाजी शफीक अली खान साहब, जकी अहमद सिद्दीकी सर, पठाण रशीद खान, इंजिनियर हाजी रफीक सर, पठाण निसार खान, शेख शमशुद्दीन, गौरी जावेद, मोहम्मद हारून सर, शेख इमाम सर, मौजम सर, शेख असगर, इम्रान कुरेशी यांच्या वतीने करण्यात आले आहे.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.